घोषणा असतात, त्या घोषणा आम्ही देणार नाही, पण पाकिस्तानला संपवण्याचा संकल्प आम्ही सगळ्यांनी मात्र हा सिद्ध करायचा आहे. त्यामुळं रस्त्याने जात असताना आता इथून गेल्यानंतर आम्ही आमच्या घरी, आमच्या आमच्या ठिकाणी जाऊ. केवळ आणि केवळ साडेचार वाजेपर्यंत आमच्या डोक्यामध्ये एकच विचार असेल, आमची संख्या ही दहा हजार संख्येचा मोर्चा कसा असेल, शांततेतला मोर्चा, सगळ्यांच्या सहभागाचा मोर्चा, हिंदू समाजाला आपल्यावर जो विश्वास आहे तो विश्वास अधिक दृढ करायला लावणारा हा मोर्चा कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधातला मोर्चा नाही, कुठल्याही राजकीय पक्षाचा अभिनिवेश नाही. या ठिकाणी बसलेले सगळे सकल समाजाचे प्रतिनिधी आहेत. ए पासून झेड पर्यंत जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे हा मोर्चा या देशाच्या भारत मातेच्या संरक्षणासाठीचा मोर्चा आहे. इथून गेल्यानंतर आपण सगळेजण आपापल्या घरी जाणार आहोत. कुठेही कोणीही परिसरामध्ये बंद करण्यासाठी फिरणार नाहीत, कारण सगळ्या प्रशासनानं आणि सगळ्या व्यापारी प्रतिष्ठाननं उत्स्फूर्तपणे आपल्या बंदच्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे. या सगळ्या गोष्टीची आपण सर्वजण काळजी घेऊ. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.